समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कातर खटाव, शिंगाडवाडी, एलमरवाडी, एनकुळ परिसरातील हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या एलमरवाडी येथील डोंगरावरील भैरवनाथ देवस्थानाला शासनाच्या अहिल्यादेवी देवस्थान क्षेत्राचा ब वर्ग दर्जा मिळाल्याबद्दल भाविक भक्तांसह ग्रामस्थांमध्ये अत्यंत समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. या निर्णयाबद्दल ढोल ताशाचा गजर करत सूरसनईच्या तालावर भैरवनाथाच्या नावानं चांगभलं बरोबर जयहोचा गजर करण्यात आला. मिरवणुकीनंतर मंदिराच्या आवारात झालेल्या छोटेखानी बैठकीत देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष मस्कू शिंगाडे, उपसरपंच विठ्ठल बागल, विश्वस्त ॲडव्होकेट अंकुश शिंगाडे, मनोहर शिंगाडे, केशव शिंगाडे आदींनी देवस्थानची दर्जोन्नती करण्यासाठी ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे आणि कातर खटावचे युवा नेते विशाल बागल यांनी केलेल्या विशेष प्रयत्नांबद्दल त्यांना धन्यवाद दिले. तसेच राजकीय क्षेत्रात जयाभाऊंना आणखी ताकद मिळण्यासाठी भैरवनाथ चरणी साकडे घालण्यात आले. यावेळी माजी सरपंच पोपटराव शिंगाडे, विश्वनाथ शिंगाडे, दशरथ शिंगाडे, शेखर बागल, सुरेश कांबळे, प्रकाश शिंगाडे, शंकर शिंगाडे, चंद्रकांत शिंगाडे, रामदास शिंगाडे, श्रीमंत सर, मनोहर शिंगाडे, बिरू शिंगाडे, राजू शिंगाडे, प्रदीप शिंगाडे, मधु शिंगाडे, आत्माराम शिंगाडे, दिलीप शिंगाडे, अण्णा शिंगाडे, सुभाष शिंगाडे, आप्पा शिंगाडे, पोलीस पाटील प्रशांत बागल आदी उपस्थित होते. केशव शिंगाडे यांनी आभार मानले.
नमस्कार. भैरवनाथाच्या नावानं चांगलं. आज आपण आलेलो आहोत कातर खटाव एलमरवाडी शिंगाडवाडी परिसरातील एक सर्वांचं श्रद्धास्थान असणाऱ्या भैरवनाथ डोंगरावर. या देवालयाला नुकताच शासनाचा ब वर्ग तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळ दर्जा मिळालेला आहे. आपल्या विभागाचे विद्यमान लोकप्रतिनिधी आणि राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून या देवस्थानला नुकताच ब वर्ग दर्जा मिळालेला आहे. हा वर्ग ब वर्ग दर्जा मिळाल्यामुळं हे कातरखटाव, यनकुळ, त्याचबरोबर शिंग शिंगाडवाडी.
आज या ठिकाणी आपण एक आनंद उत्सव साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. भैरवनाथ देवस्थानला ब वर्ग दर्जा प्राप्त झालेला आहे आणि हे काम करत असताना महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांनी या ठिकाणी खूप आपल्यासाठी सहकार्य केलेलं आहे. हे सहकार्य करत असताना यात एक इतिहास साक्ष देईल अशी एक गोष्ट घडलेली आहे की गेले तीन महिन्यात हा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. तीन महिन्यात जयाभाऊने हा प्रस्ताव मंजूर करून हा आपल्याला एक आनंद उत्सव साजरा करण्यासाठी संधी दिलेली आहे. या ठिकाणी त्याचबरोबर त्यांचे आपले कातरखटाव गावचे सुपुत्र विशालजी बागल यांनी आपल्याला या ठिकाणी खूप सहकार्य केलं आणि
नमस्कार, मी मनोहर तात्याबा शिंगाडे, राहणार एलमरवाडी.
अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत काशीखंडचे काळभैरवनाथ श्री भैरवनाथ प्रसन्न मौजे येलमरवाडी आज या ठिकाणी समस्त एलमरवाडीकर मोठ्या अभिमानाने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचं कारण असं की आपल्या या भैरवनाथ मंदिराचा आणि या भैरवनाथ ट्रस्ट याचं अहिल्यादेवी ग्रामीण मंदिर योजना याच्या ब वर्गातून आपल्याला तीर्थस्थान क्षेत्राचा ब वर्गाचा दर्जा मिळाला आहे. ही गोष्ट इतकी सोपी नव्हती. आजचा हा दिवस जो या ठिकाणी आपल्याला उगवलेला आहे किंवा आपण या सर्व या दिवसाचे साक्षीदार आहोत, याच्या मागे शेकडो वर्षापासून चालत आलेली परंपरा आणि त्याच्यातून या भाव या देवस्थानला येणारे भाविक म्हणजे या देवस्थानला येणारे लाखो भाविकांचं हे श्रद्धास्थान आहे. पंच
बागल, उपसरपंच येलमरवाडी. आमच्या गावचं ग्रामदैवत भैरवनाथ. या भैरवनाथाच्या मंदिरासाठी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रयत्नातून आम्हाला ब वर्ग दर्जा प्राप्त करून दिला. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ त्यांचं कायम ऋणी राहील. त्याचबरोबर कातरखटाव युवा नेतृत्व विशालजी बागल तसेच सोमनाथजी भोसले साहेब यांचाही येलमरवाडी ग्रामस्थ भैरवनाथ ट्रस्ट त्यांचं ऋणी राहील आणि खा ठामपणे त्यांच्या खंबीरपणे कायम साथ देऊन पाठीमागे ठाम उभे राहतील, एवढं बोलतो आणि थांबतो.
मी मुस्को गंगाराम शिंगाडे, भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. तरी ज्या वेळेला भाऊनी मला सांगितलं की असे असे कागदपत्र द्या आपल्या भैरवनाथ देवस्थान.
अतिशय आनंदाच्या क्षणी आपण सगळ्यांची मनोगत घेतलेले आहेत. माननीय ग्रामविकास मंत्री नामदार जयाभाऊ आणि सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी क वर्गातून ब वर्गाचा दर्जा या देवस्थानाला प्राप्त झाला आणि या सर्व कामामध्ये सर्व ग्रामस्थ मंडळी, त्याचप्रमाणे भैरवनाथ ट्रस्ट, त्याचप्रमाणे कातरखटावचे युवा नेते बागल साहेब आणि सर्व मंडळींनी आम्हाला मोलाची साथ दिली. त्या सर्वांचं आम्ही या ठिकाणी भैरवनाथ ट्रस्ट आणि ग्रामस्थ मंडळी यांच्यातर्फे आभार मानतो. आपण YERALA NEWS चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी भैरवनाथच्या प्रसंगी उपस्थित राहिला आणि या ठिकाणी देवस्थानाबद्दलची आपलं जी आहे प्रसिद्धी ते आपल्या माध्यमातून आपण करणार आहात, त्याबद्दल आम्ही आपले सर्वांचे ऋणी आहोत, आभारी आहोत. धन्यवाद.
YERALA NEWS साठी प्रतिनिधी शरद कदम, येलमरवाडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.